जिल्हाधिकारी यांनी लेखी आश्वासन दिल्याने जिल्हाधिकारी यांच्या खुर्ची जप्तीची नामुष्की टळली. ॲडव्होकेट भाग्यश्री कर्हाडे यांनी मांडली शेतकऱ्यांची बाजू. घनसावंगी तालुक्यातील देवी दहेगाव तांडा येथील पाझर तलावासाठी संपादित केलेल्या जमिनीचा वाढीव मोबदला न्यायालयाने मंजूर केल्यानंतरही मोबदला देण्यास टाळाटाळ करणाऱ्या जिल्हा प्रशासनावर न्यायालयाच्या आदेशानुसार जप्तीची नामुष्की ओढावली होती. परंतु मंगळवार दिनांक 18 मार्च रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी यांनी वाढीव मोबदला देण्याचे लेखी आश्वासन दिल्याचे जप्तीचे संकट टळले. वाढीव मोबदला मिळण्यासाठी देवी दहेगाव तांडा येथील रामराव लालसिंग राठोड व सोपान दलसिंग राठोड या शेतकऱ्यांनी भाग्यश्री कर्हाडे यांच्यामार्फत अंबड येथील दिवाणी न्यायालयात सन 2016 साली दावा दाखल केला. सदर दावा मंजूर झाला. तथापि सदर रक्कम हस्तगत करण्यासाठी शेतकऱ्यांनी पुन्हा न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने दिनांक 15 मार्च रोजी जिल्हाधिकारी आणि कार्यकारी अभियंता, लघु पाटबंधारे विभाग, स्थानिक स्तर यांचे शासकीय वाहन, खुर्ची, संगणक संच, कार्यालयातील 20 खुर्च्या, 5 टेबल, 5 कपाट, झेरॉक्स मशीन जप्तीचे आदेश दिले. त्या अनुषंगाने मंगळवारी न्यायालयीन कर्मचारी शेतकरी भाग्यश्री कर्हाडे या जप्तीसाठी जिल्हाधिकारी यांच्या दालनात गेल्या असता जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पानसड यांनी चर्चा करून वरिष्ठ कार्यालयास 15 दिवसाच्या आत निधी मागणीचा प्रस्ताव तयार करून पाठविण्यात येत आहे. वरिष्ठ कार्यालयाकडून निधी प्राप्त होताच न्यायालयात निधी लवकर जमा करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले. त्यानंतर जप्ती थांबविण्यात आली.
माननीय दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर अंबड यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना जप्तीचे आदेश दिलेले होते. पाझर तलाव क्रमांक 1, देवी दहेगाव तांडा, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या प्रकरणांमध्ये हे जप्तीचे आदेश दिले होते. आम्ही त्या संदर्भात जप्ती करायला आले होतो. सोबत धनकोई होते आणि माननीय जिल्हाधिकारी यांनी 15 दिवसाच्या आत आम्ही निधी उपलब्ध करून देऊ असं लेखी आश्वासित केल्यानंतर आम्ही आज रोजी ही जप्ती टाळली आहे. पण आमची निधी लवकरात लवकर उपलब्ध न झाल्यास आम्ही ही प्रक्रिया पुन्हा करणार आहोत.